Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy.
तर आज आम्ही EKANSHचा birthday celebrate करतोय, तुम्हाला बघून कळलंच असेल. तर हे garden आहे जे आम्ही दोन तीन दिवसापूर्वीच बघून गेलो. त्याच्या आधी आम्ही दुसरं garden बघितलेलं, पण तिथे बसण्याची अशी काही व्यवस्था नव्हती. इथे छान असं साफ असं क्लीन आहे garden आणि बसायलासुद्धा छान आहे. अ, तर आम्हाला माहीत नव्हतं की इथे birthday celebrate करतात नाही करत, कारण आम्हाला थोडं डेकोरेशनसुद्धा करायचं होतं ना त्यामुळे. पण आम्ही तिथल्या सिक्युरिटीला भेटलो, विचारलं तर ते बोलतात इथे पार्ट्या करतात आणि आलो तर खरंच इथे पार्ट्या चाललेल्या होत्या. अजून पण कोणाचं तरी birthday celebration चालू होतं. तर मागे आम्ही बलून लावलेले आहेत, रिंग पाईपची रिंग बनवली आणि त्याला बलून लावले. केक हा कोकोमेलनचा आहे. सध्या EKANSH Cocomelon बघतो, त्याच्यामुळे ती आम्ही थीम ठेवली केकची. आणि डेकोरेशन आम्ही थोडंच केलं, पण ते छान दिसत होतं ॲक्च्युली आणि आम्हाला खूप आवडलं ते करून झाल्यानंतर. पण आमचे बलून ना इकडे तिकडे हवेने सगळीकडे उडत होते, पूर्ण गार्डनभर आमचेच बलून होते. तर आता आपण केक कट करून घेऊया. EKANSHचा ना आणि झोपेचा टाईम आणि केक कटिंगचा टाईम सेमच आला होता, पण नंतर त्याचं झोप गेली थोड्या वेळाने आणि नंतर तो पुन्हा नॉर्मल झाला. <laughs> तर केक कट करून झालेला आहे आणि आता आपण खायची तयारी करणार आहोत. तर केक आहे, वेफर्स आणलेत, सामोसा, चॉकलेट्स आणि कोल्ड्रिंक आणले. लागली तर चहासुद्धा मी घेऊन आली आहे थर्मासवरून, कारण आम्ही आधी आलेलो, थोडं आम्हाला डेकोरेशन करायचं होतं त्यामुळे. सो आळस आला तर चहा लागणारच होता, चहाशिवाय तर काही जमणार नाही. आणि रिंग बघा बलूनची किती छान दिसतेय. आणि ॲक्च्युली त्यातनं एक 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 बलून ना उडून जात होते आणि मुलं गोळा करत होती. आणि हे सगळं जाताना आम्हाला क्लीन करून जायचं होतं. अगदी हे डेकोरेशन केलं आहे ते सुद्धा आमचं काही टाईमसाठीच होतं, जाताना ते काढून टाकून द्यावं लागणार होतं, कारण इथे कचरा केलेला चालणार नव्हता. तर आता आमचं खाऊन पिऊन झालं की आम्हाला हे सगळं आवरावं लागणार, बलून पण काढून टाकावे लागणार आहेत. आणि ॲक्च्युली ना EKANSHला मुद्दाम स्ट्रॉ मी नेत होती, ॲक्च्युली मी देत नव्हती त्याला. मी अजूनपर्यंत काहीच कोल्ड्रिंक बाहेरचं किंवा साखरेचं काहीच देत दिलेलं नाही आहे. तर हे बघा आम्ही सगळे बलून काढले ना, तर बाहेर मुलं सगळी आलेली आणि घेऊन जात होती, त्यांना खूप मजा येत होती ॲक्च्युली, फोडत होती, घेऊन जात होती, त्यांना खूप मजा आली. ॲक्च्युली आम्ही हे फोडायचा विचार केलेला, पण नंतर म्हटलं मुलं घेतील म्हणून आम्ही तसेच्या तसे काढून टाकले.
आणि सगळ्या मुलांनी खूप एन्जॉय केलं, त्यांना खूप आवडले ते बलून आणि सगळी आपली घेऊन जात होती.
ही बघ बेबीज लोक, आपण बेबीज लोकांना काढूया फोटो काढू. आमचे फुगे पळवतायत असं सांगूया सगळ्यांना मग.
तर शेवटी आता आमचं सगळं सामान गोळा करून झालेलं आहे आणि आता आम्ही आलो आहोत घरी.
हां.
तर आता तुम्हाला दाखवते की गिफ्ट काय काय आलेले आहेत. तीनच एक फॅमिली फ्रेंड होती, तिघजणं आणि दोन फ्रेंड्स आलेले, त्यामुळे तीन गिफ्ट आहेत. आम्ही आम्ही सांगितलेलं गिफ्ट नकोच, पण कोणी गिफ्टशिवाय तर येणार नाही आहे. सो हा आहे रोबोट एक, जो सेल घातल्यावरती डान्स करणार आहे. हा सेकंड आहे एलिफंट आहे. एलिफंट आहे, हा सुद्धा म्युझिक प्ले करणार, हा डान्स करणार नाही. आणि ही आहे कार, जी कशीसुद्धा डान्स करते, इकडे तिकडे पळते, वाकडी तिकडी कशीही फिरते. मी तुम्हाला शेवटी सगळं प्ले करून दाखवते. फक्त एलिफंट दाखवणार नाही आहे, कारण त्याच्यामध्ये सेल आहे, ते ट्रिपल ए आहे आणि ते आमच्याकडे सध्या नाही आहेत. त्यामुळे ही आहे चार्जिंग करायची, ती मी आता चार्जिंगला लावणार आहे आणि चार्जिंग झाली की मी तुम्हाला चालवून दाखवते. आणि हा आहे रोबोट, यामधले सेल आमच्याकडे ऑलरेडी आहे त्या साईजचेच, त्याला मी आता घालतो आणि बघूया की रोबोट कसा डान्स करतो तो. मला मला माहित होतं तू घाबरणार.
मेरी दुनिया मेरी दुनिया मेरी दुनिया तू ही रे, मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ तू ही रे.